Hello guys, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सगळे मजेत असाल. तर आज शुक्रवार आहे आणि त्यानंतर आज सुवासिनी घालायच्या तर तर मग घरी सगळं गडबड वगैरे चालू आहे. आम्हाला पाया पडायला जायचं आहे इथं साईडलाच, थोडं दूर म्हणजे एक दहा पंधरा किलोमीटर असेल, मला पण नाही माहिती, मी खूप लहानपणी गेलेले. तर तिथे पाया पडायला जायचं आहे आणि त्यानंतर शंभूला पण घेऊन जायचं आहे. सो गाडी वगैरे लावली आहे, मग आम्ही त्यामध्ये जाणार आहे, कारण गाडीवर पॉसिबल नाही होणार. आणि त्यानंतर बाकी सगळं हे आवरायचं आहे, खूप लवकर आवरायचं आहे. आणि रात्रीपासनं पाऊस आहे, सो लाईट नाही आहे, तर त्यामुळे काय झोप वगैरे नाही यायचं. आता शंभूचं काय माहिती काय, तर शंभू झोपला होता, बट सकाळी थोडंसं कसं एकदम मच्छर वगैरे असतात पाऊस पडलं की, त्यामुळे त्याची पण झोप एवढी व्यवस्थित नाही झालेली आहे. तर इथं बघा तो खेळतोय आता. तर चला मग आता पाहूयात आपण की आज काय काय होतंय आणि कसं होतंय. सो स्टे ट्यून, बघूयात आता. एवढा पाऊस पडलाय, पूर्ण वातावरण कसं झालंय, एकदम पाऊस झालाय सगळा. तर मी आवरून घेतलं आणि त्यानंतर शंभूचं पण आवरलेलं आहे. तर शंभूला रेडी करून मस्त त्यासोबत थोडासा खेळत होते मी आणि शंभू पण माझ्यासोबत खेळत होता. तर आमच्या दोघांचं तर आवरलेलं होतं, आता मम्मीची वाट बघत होतो. सुवासिनी वगैरे ठेवायला जायचे, बाकी बरेच कामं आहेत ते पण करायची आहेत, पण थोडंसं म्हटलं शंभूसोबत बसावं, कारण तो थोडा चिडचिड करू लागलेला, त्याची झोप वगैरे झालेली आहे. आता बघू. मी सुवासिनी ठेवून आली आहे आणि त्यानंतर आता स्वयंपाक चालू आहे पूर्णच आतमध्ये, तो बनवत आहे काकी वगैरे. तर नैवेद्य घेऊन जायचं आहे म्हटलं सगळंच बनवणं गरजेचं आहे. सो थोडासा उशीर होईल असं वाटतंय, पण ठीक आहे, म्हणजे एवढं ऊन वगैरे नाही आहे आज, तर ठीक आहे, बघूया आपण. स्वयंपाक चालू आहे. तर आमचं आवरलेलं आहे, शंभूचं पण आणि माझं पण, हा ना शंभू? तर बाकी सगळं आवरलं आहे, आता आम्ही निघणार आहोत. सो आता बारा वाजले, तर ठीक आहे, चला आता पाहूया. तर आम्ही सगळे तर पाया पडायला जातोच, पण शंभूला पण घेऊन जायचं होतं. आणि त्यानंतर आम्हाला पुण्याला यायचं आहे, म्हणजे I think एक आठवडा असेल आमच्याकडे. तर त्यानंतर आम्हाला लगेच पुण्याला पण यायचं होतं. तर मग त्यामुळे मम्मी म्हणले की इथं आहेत तोपर्यंत सगळी कामं आटपून घेऊया, कारण एकदा जर पुण्याला गेले की परत चार पाच महिने पण येणं होत नाही. आणि त्यानंतर जरी आलोत आम्ही तरी आता नेक्स्ट टाईम आम्ही एवढं नाही राहू शकत.
फक्त सात आठ दिवस किंवा आठवडाभर एवढं राहू शकतो, तीन चार दिवस असं. तर तेवढ्या सुट्ट्या पण नसतं आम्हाला, सॉरी आम्हाला म्हणण्यापेक्षा शंभूच्या पप्पांना. आणि मी पण जॉब करायचे, तर पहिले मी पण एवढे दिवस राहत नव्हते, फक्त आठ दिवस राहायचे. तर या यावेळेस शंभूमुळे जरा जास्त दिवस राहण्यात आलं डिलिव्हरीच्या टायमिंगमुळे. तर इथे पाया वगैरे पडवलं शंभूला आणि बाकी नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही लगेच रिटर्न निघालेलो. तर रिटर्न वगैरे आलो, सगळ्यांना जेवायला दिलेलं. मला जेवायला जमत नव्हतं लवकर, त्यामुळे सर्व आटपा आटप चालू होती, लवकर आवरावं म्हणून. तर दोनचा टायमिंग असतो माझा, एक ते दोनमध्ये जेवण करत असते मी. सो त्या वेळेमध्ये सर्व आवरून घेतलेलं आम्ही. आणि त्यानंतर पप्पा भैया हे तर रात्रीच येणार होते. घरी सध्या आम्ही सगळे, आमचे बाकीचे सगळे होते. तर सर्वांना बायकांना जेवू घातलं, मी जेवण केलं आणि त्यानंतर कार्यक्रम सगळा आम्ही आटपून घेतलेला. सो हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.